गायकवाड यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय, त्या संदर्भातली ही एक मोठी बातमी आपल्याला बघायची आहे. राज ठाकरे यांच्यामुळे काँग्रेसचा महाविकास आघाडीसोबत घटस्फोट झाला का? कारण राज ठाकरेंना सोबत घेण्याच्या संदर्भात आमच्याशी बोलायला हवं होतं, अशी भूमिका मुंबई काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा Varsha Gaikwad यांनी घेतलेली आहे. शरद पवार यांना भेटून आल्याच्या नंतर Varsha Gaikwad या काहीशा आक्रमक झालेल्या दिसल्या. दोन्ही भाऊ एकत्र आले तर त्यांना शुभेच्छाच असल्याचं वक्तव्य देखील Varsha Gaikwad यांनी केलंय. संजय राऊत दोन महिन्यांपूर्वी स्वबळावरती लढण्याविषयी बोलले होते, असंही Varsha Gaikwad म्हणाल्या आणि त्यांनी तेव्हाची आठवण देखील करून दिली आहे.
त्यामुळे आज आमची खूप चांगली चर्चा झालेली आहे आणि आमची नैसर्गिक सातत्याने असलेली आमची अलायन्स आहे. सगळेजण आम्ही संविधानाचा धागा मानतो, आम्ही जे आहे ते लोकशाही मानतो. या देशामध्ये समता, बंधुत्व, न्याय, स्वातंत्र्य राहिलं पाहिजे. मुंबईमध्ये जे आहे ते मुंबईची एकता अबाधित राहिली पाहिजे आणि मुंबईच्या विषयावरती येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन झालं पाहिजे, अशी भूमिका आम्ही त्यांना मांडलेली आहे. त्याच्याबद्दल सुद्धा आमची त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे.
केवळ मनसेमुळे महाविकास आघाडी मनसेमध्ये.
असं आहे असं आहे की मागील काळामध्ये दोन महिन्यापूर्वी संजय राऊत साहेबांनी सांगितलं होतं की बाबा आम्ही महाविकास आघाडी नाही झालं तरी आम्ही जे आहे ते एकटे इलेक्शनमध्ये जाऊ, आम्ही स्वतःच्या जे आहे त्या याच्यामध्ये जाऊ, कारण स्थानिक स्वराज्य पातळीचं इलेक्शन आहे आणि याच्यामध्ये आम्ही एकटे जाऊ शकतो, ही भूमिका त्यांनी मांडली होती. आणि सातत्याने दोन महिन्यापासून मी जसं काल पण सांगितलं की दोन्ही भावांनी एकत्र आले तर आम्हाला त्याच्या त्यांना आम्हाला शुभेच्छा देतो, पण या माध्यमातून जे आहे आमच्याशी चर्चा व्हायला पाहिजे होती. काँग्रेस पक्ष आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सातत्याने ज्या ज्या वेळेला आम्ही अलायन्स केली त्या त्या वेळेला आमचा कॉमन मिनिमम प्रोग्राम राहिलेला आहे. इंडिया अलायन्सशी असेल किंवा महाविकास आघाडी असेल, आमचा संविधान धागातून आम्ही कॉमन मिनिमम प्रोग्राम त्या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.